दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी गावातील सावसे गल्ली येथे रविवारी दुपारी झालेल्या वादळ वाऱ्याच्या तडाख्यात कावेरी शिवानंद केत्री या महिलेच्या घरावरील पत्रे उडून गेले, तर झाड उन्मळून पडल्याने तसंच पालनपोषण करत असलेल्या म्हशीवर पत्रे पडले, त्यात म्हैस जखमी झाली आहे. वादळ आणि प्रचंड पावसानं घरावरील पत्रे उडाले तर घरातील असलेले नसलेले सर्व प्रापंचिक साहित्य वाहून गेल्याने त्या सध्या दुसऱ्यावर अवलंबून आहेत. भयानक पावसानंतर या पीडित वृद्धेने आपली काय वस्तुस्थिती आहे ही आमच्या प्रतिनिधीशी बोलताना मांडली.
सासवे, राहणार आहेरवाडी, सासवे गल्ली. पाऊस आला बाबा, काल कसला डेंजर पाऊस आला, सगळं एवढं पत्र उडून गेले, 2-3 पत्र घवले नाही ती, 2 पिल्ली शेळ्याची मेले, म्हशीला पाठीत लागली, म्हैस तर म्हैस चारा खाईना पाणी पिना, म्हैसला लई वरबडून गेले ती काट बिट, आणि खायला बी आम्हाला काय नाही, चारा पाणी सगळं उडून गेलं. आता काय करावं बाबा, शेजारच्या घरात जाऊन त्यांनी बोलवून नेऊन चहा पाणी करून तिथं त्यांच्या घरात झोपलं बाबा. माझं गबाळ बी त्यांनीच घेऊन त्यांच्या घरात ठेवले, ती असली पत्र असंच ठेवून बसलो. तर ह्याच्या पुढं काय करावं बाबा, आणि काय तर आम्हाला पोटाला मदत करा. पत्र बी नाही ती, का बी नाही ती, 2-3 पत्र उडून गेले ती. आणि असलं काय शेजारच्या माणसाने किती द्याते बाबा, देऊन देऊन त्यातल्यात माझं पोरगं बी मेली, एकुलते एकच पोरगं होतं, नवरा बायको दोघंच आहो, मरायला टाकला बाबा, आम्हाला जगवा जरा.
दरम्यान राज्य शासनाने संबंधित विभागाकडून आपदग्रस्त तातडीने मदत पुरवावी अशी मागणी केली जात आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.